पुण्यामधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. कोर्टाबाहेर भावनांचा उद्रेक, विशाल अग्रवालच्या अंगावर शाईफेकीचा प्रयत्न, वातावरण तापलं. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणातील विधी संघर्ष आरोपीचे वडील विशाल अग्रवाल याज पुणे कोर्टात दाखल त्यांना करण्यात आलेला आहे. मात्र त्याआधीच पुण्यात भावनांचा उद्रेक झालेला पाहायला मिळतो आहे. कोर्ट परिसरात पोहोचताच विशाल अग्रवाल यांच्यावर शाईफेकीचा प्रयत्न करण्यात आला. विशाल अग्रवालला घेऊन आलेल्या पोलीस व्हॅनवर शाई फेकण्यात आली. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे विशाल अग्रवाल बचावलेला आहे. वंदे मातरम संघटनेनं हे पाऊल उचललेलं आहे. या प्रकरणी वंदे मातरम संघटनेच्या 5 ते 8 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या हल्ल्यानंतर वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ह्या सगळ्यांचे हात काळ्या शाईने बरबटलेले होते. त्यांनी सांगितलं, आम्ही विशाल अग्रवालच्या तोंडावर शाई फेकण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगावर शाई पडली, पण नंतर तो पोलिसांमुळे बचावला. कल्याणी नगर येथे झालेल्या अपघातासाठी विशाल अग्रवाल हा त्याच्या मुलापेक्षा अधिक जबाबदार आहे. पुण्यातील पबवर कारवाई झाली पाहिजे, त्यांचा परवाना रद्द झाला पाहिजे. आम्ही या ठिकाणी विशाल अग्रवालला धडा शिकवण्यासाठी आलेलो होतो. त्याच्या मुलाने 2 निष्पापांचे जीव घेतलेले आहेत. विशाल अग्रवाल याच्यावर आधीपासून गुन्हे दाखल आहे, त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे.
विशाल अग्रवाल याला मोक्या अंतर्गत अटक केलं पाहिजे. त्याच्यावरती आधी गुन्हे दाखल आहेत. त्याच्या मुलांनी जो किळसवाणा प्रकार केलेला आहे, मुलगा सांगून गेला की पार्टी करायला चाललोय, तरी त्यांनी गाडी दिली अल्पवयीन मुलाला, आणि त्या मुलांनी दोन निष्पाप जीवांचे बळी घेतले. त्याचं तोंड काळं करायला आलो होतो, पण पोलिसांच्या मध्यस्थीमुळं त्याचं तोंड काळं झालं नाही आणि त्याला मोक्या अंतर्गत अटक केली पाहिजे. पोलिसांनी त्याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, ही वंदे मातरम संघटनेची मागणी आहे. तसेच तो ज्या बारमध्ये दारू प्यायला बसला त्या बारमध्ये त्याच्याबरोबर जे दारू प्यायला बसले ते पण आरोपी आहेत. सगळ्यांवरती निर्बंध आणले पाहिजेत, 11च्या आतमध्ये बंद झाले पाहिजेत आणि जे आणले गेले आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांचे लायसन्स रद्द केले पाहिजेत.
अहो, छत्रपती शिवरायांच्या जिजाऊंच्या पुण्यात आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे. या लोकांवर कारवाई झाली.
Bureau report, SBN Marathi, Pune.